नमस्कार मंडळी, नुकताच मूड ऑफ नेशन नावाचा एक सर्वे आला आणि या सर्वेमध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या कामगिरीबद्दल निष्कर्ष मांड-, मांडण्यात आले. मागचे अडीच वर्ष eknathshinde हे मुख्यमंत्री आहेत. त्याच्या अगोदर udhavthakarey महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्याकडून हे पद eknathshinde यांच्याकडे आलं आणि eknathshinde हे त्यांच्याच पक्षातले, पण त्यांनी वेगळा घरोबा केला आणि आज मूळ शिवसेना ही eknathshinde यांच्याकडे, आणि त्यामुळे udhavthakarey आणि eknathshinde यांच्या एकंदरीत कामगिरीची तुलना ही होणार आणि ती तुलना करणं आवश्यक आहे, कारण udhavthakarey यांना बेस्ट सीएम असं काही पत्रकारांनी किंवा काही सर्वेमध्ये म्हटलं होतं. आज ते udhavthakarey मुख्यमंत्री नाहीयेत, पण कधी काळी त्यांचे सहकारी असलेले eknathshinde मात्र मुख्यमंत्री आहेत. आणि याच eknathshinde यांच्यावर udhavthakarey यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्यानंतर खोके घेतले, असे अनेक आरोप केलेले आहेत. पण eknathshinde यांचा एक स्वभाव आहे की ते स्वतः सांगतात की कोणी टीका केली तर आपण त्याचं उत्तर हे आपल्या कामगिरीने करत द्यायचं असतं. आणि त्यामुळे मागच्या अडीच वर्षात टीकेला प्रत्युत्तर देण्यापेक्षा आपलं काम प्रामाणिकपणे करत राहणं याकडे eknathshinde यांनी लक्ष दिलं. आणि आता जो सर्वे आला, हा सर्वे किंवा त्या सर्वेतील निष्कर्ष ही त्याची फलश्रुती होती आहे असं नक्कीच म्हणावं लागेल. आता जो सर्वे आलाय म्हणजे मूड ऑफ नेशन, याच्यामध्ये एकंदरीत eknathshinde यांच्या सरकारच्या कामगिरीबद्दल प्रश्न विचारण्यात आले. त्यावेळेस सुमारे पंचवीस टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही एक या शिंदे सरकारच्या कामगिरीवर खूप समाधानी आहोत. त्यानंतर चौतीस पॉईंट पंचेचाळीस टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही समाधानी आहोत. आता हे दोन पॉझिटिव्ह रिझल्ट आहेत मित्रांनो, एक खूप समाधानी आणि एक समाधानी की नाही सरकार चांगलं काम करते. आणि या दोघांची जर आपण बेरीज केली तर ते एकोणसाठ पॉईंट पंचेचाळीस टक्के होतं.
मंडळी, इथे खरी गंमत आहे. म्हणजे एकंदरीत हा जो सर्वे झाला त्या सर्वेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यापैकी साधारणपणे एकोणसाठ टक्के पॉईंट पंचेचाळीस टक्के लोकांनी सांगितलं की eknathshinde यांचं सरकार चांगलं आहे आणि त्या सरकारच्या कामगिरीवर आम्ही खुश आहोत, समाधानी आहोत. आता त्याच सर्वेतला दुसरा निष्कर्ष असा होता किंवा निष्कर्ष असा होता की तेहतीस पॉईंट पंचावन्न टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही असमाधानी आहोत आणि सहा पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही आम्हाला काही सांगता येणार नाही. एकंदरीत जर हे सगळं बघितलं म्हणजे निगेटिव्ह, त्याचा निगेटिव्ह निष्कर्ष बघितले तर केवळ आणि केवळ चाळीस टक्के लोकांना असं वाटतंय की हे सरकार नकोय. इथे शिंदे यांच्या सरकारमध्ये शिंदे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे राज्यातील, म्हणजे राज्यातील मी म्हणणार नाही कारण या सर्वेमध्ये राज्यातील प्रत्येक जनतेला काही सहभागी करून घेण्यात आलं नव्हतं, पण जितका सर्वे झाला त्याती त्यापैकी साठ टक्के लोकांनी सांगितलं, जवळजवळ साठ टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही समाधानी आहोत. ही eknathshinde यांची कामगिरी आहे. सरकार त्यांचं आहे त्यामुळे कामगिरी अर्थातच त्यांची आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रत्यक्ष eknathshinde यांच्याबद्दल प्रश्न विचारण्यात आले तर जवळजवळ चौतीस पॉईंट सत्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही खूप समाधानी आहोत आणि एकतीस पॉईंट बारा टक्के लोकांनी सांगितलं की आम्ही समाधानी आहोत. म्हणजे जवळजवळ पासष्ट टक्के लोक हे eknathshinde यांच्याबद्दल खुश आहेत. खुश आहेत मित्रांनो, पासष्ट टक्के लोक खुश आहेत आणि मग उरलेली लोक ती खुश नाहीयेत. या सर्वेच्या निष्कर्षाचा अर्थ असा आहे की eknathshinde हे चांगलं काम करतायत आणि इतकंच नाही मित्रांनो, तर त्यांचं सरकारही चांगलं काम करतायत असं या सर्वेतून उघडकीस आलेलं आहे. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की eknathshinde यांना हे का जमलं? कारण eknathshinde हे एका विशिष्ट हेतूने मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले होते. eknathshinde हे काही लोकप्रिय नेता नव्हते किंवा ते नेताही नव्हते. एक ठाण्याचे आमदार आणि उबाठा सेनेमध्ये जे काही महत्वाचे, म्हणजे त्या तत्कालीन शिवसेनेमध्ये जे काही महत्वाचे नेते त्यापैकी एक eknathshinde होते. आता तिथे त्यांचा अपमान झाला, अवमान झाला, त्यांना तासन तास बाहेर बसून ठेवण्यात आलं आणि काम करू दिलं नाही मित्रांनो, काम करू दिलं नाही. शिंदे स्वतः सांगतात की काम करण्याची इच्छा होती पण काम करू दिलं नाही.
त्यावेळेस ते बाहेर पडले आणि केवळ अडीच वर्षांच्या काळामध्ये eknathshinde यांनी आपले नेतृत्व गुण हे उजळले. आणि इतकंच नाही तर त्यांच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला एक जाणता नेता दिसू लागला आणि तो नेता आपल्याला मुख्यमंत्री पदी हवा असं महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला लागलं. आणि हे अर्थातच eknathshinde यांचं यश होतं. त्यांनी कुठेही दुश्मनी केली नाही किंवा एखाद्याला टार्गेट केलं नाही. त्यांनी आपण भलं आपलं काम भलं, लोक आपल्या कामावर मोहर मारतील एवढा विश्वास त्यांना होता आणि त्यामुळे इतर सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत काय प्रचंड टीका झाली एकनाथ शिंदेंवर, त्यांच्या मुलावर, इवन त्यांच्या नातवालाही सोडलं गेलं नाही, त्याच्या त्याच्यावरही टीका करण्यात आली. पण म्हणून eknathshinde हे विचलित झाले नाही किंवा त्यांनी त्याचा बदला घेण्याचा प्रयत्नही केला नाही. त्यांनी विरोधकांना आपल्या कामातून प्रत्युत्तर द्यायचं हे ठरवलं आणि आज eknathshinde हे लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या यादीत जाऊन बसलेले. मंडळी, ज्या वेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेस नेमकं काय झालं बघा. उद्धव ठाकरे यांच्याकडे अडीच वर्षांचा कालावधी होता आणि त्या अडीच वर्षांच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे यांनी जनतेच्या स्मरणात राहील, लक्षात राहील अशी भरीव कामगिरी केली का? आज जर महाराष्ट्रातल्या जनतेला विचारलं की उद्धव ठाकरे यांनी केलेली एखादी कामगिरी, एखादी योजना, एखादी सुविधा दाखवा, तर महाराष्ट्राच्या जनतेला पटकन ते सांगता येणार नाही. उद्धव ठाकरे सत्तेत आले त्यानंतर याला धडा शिकव, त्याला धडा शिकव यातच गुंतून राहिले. इतकंच नाही मित्रांनो, तर उद्धव ठाकरे यांच्याकडे सगळं होतं, सगळं होतं आणि अशा सत्ता, आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे सत्ता होती. अशा वेळेस पक्ष संघटना मजबूत करायची असते, पक्ष पुन्हा वारंवार सत्तेत येईल हे बघायचं असतं, पण त्यांनी पक्ष संघटनेकडेही दुर्लक्ष केलं. अन्यथा eknathshinde आणि त्यांच्या बरोबरचे आमदार खासदार फुटलेच नसते, फुटलेच नसते मित्रांनो. पण ते फुटले. अर्थात त्याचं कारण एकमेव एकनाथ उद्धव ठाकरे यांना त्यांच्याकडे बघायला वेळ नव्हता.
मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे हे केवळ आणि केवळ राजकारण, भ्रष्टाचार याच्यामध्ये लिप्त राहिले, ते मंत्रालयातही गेले नाहीत, हे लोकांच्या आजही स्मरणात आहे, आजही लक्षात आहे. आणि ती तिथे खरी उद्धव ठाकरे यांची हार होती. मंडळी, आज उद्धव ठाकरे सातत्याने मागणी करतायत मवियामध्ये की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, त्याला मला करू नका, इतरांना करा, मी पाठिंबा देतो. ही अगतिकता आहे, ही अगतिकता आहे. जेव्हा मुख्यमंत्री पद होतं त्यावेळेस लोकांच्या स्मरणात राहील, लोकांना आवडेल असं काम जर त्यांनी केलं असतं तर आज महाराष्ट्रातील जनता त्यांच्याच बाजूने असती. आणि पाठीत खंजीर खुपसला म्हणजे उद्धव ठाकरे जसं म्हणतात पाठीत खंजीर खुपसला, त्यावरून मुख्यमंत्री eknathshinde यांना आजही महाराष्ट्राची जनता पोसत बसली असती. आणि आज या सर्वेमध्ये जी लोकप्रियता मुख्यमंत्री eknathshinde यांना लाभली ती मिळालीच नसती, लाभलीच नसती. जेव्हा हाती सगळं असतं, तेव्हा काहीतरी करण्यासारखं असतं, तेव्हा मशगूल राहायचं आणि हातातून निसटलं की मग त्याच्या नावे रडायचं. हा पोरखेळ जो उद्धव ठाकरे यांनी केला, आज त्याची किंमत उद्धव ठाकरे भर भोगतायत. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर eknathshinde यांना संधी मिळाली आणि त्या संधीचं त्यांनी सोनं केलं आणि म्हणून आज महाराष्ट्रातील जनता eknathshinde हे पुन्हा मुख्यमंत्री होत अशी अपेक्षा करून बसते. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.